राष्ट्रीय एकता व जवानांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली. रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता मालेगावकरांच्या वतीने राष्ट्रीय एकता व जवानांच्या सन्मानार्थ भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. एक भारतीय म्हणून या तिरंगा पदयात्रा व बाईक रॅलीत मालेगावातील सर्व समाजबांधव यांनी देशभक्त म्हणून सहभागी होऊन राष्ट्रीय एकतेचे दर्शन घडवले आणि सीमेवरील सैनिकांचे मनोबल वाढवू अशी संकल्पना बोलून दाखवली. तिरंगा रॅली मार्ग सुरुवात शिवतीर्थ मालेगाव येथून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जुने स्मारक, दत्त मंदिर संगमेश्वर, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, मोसम पूल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नवीन पुतळाजवळ राष्ट्रीय एकात्मता चौक रॅलीची राष्ट्रगीताने सांगता करण्यात आली.
जो झेंडा आहे तो आता जमा करायचा आहे. मोठा झेंडा जमा करून घ्या, कारण ही बाईक रॅली आहे. बाईक रॅलीवर मोठा झेंडा घेता येणार नाही.
करण विकास, करण विकास, करण.
हम फौजी इस देश की धड़कन हैं, हर दिल का हम प्यार माँ की धड़कन हैं। हम फौजी इस देश की अपना इतिहास तुम, अपने खून से लिखो अपना इतिहास तुम, अपने भारत को अपना नमन साथी.
तिरंगा रॅली काढण्यात आली.
काश्मीरमध्ये आपल्या भारतीय आणि हिंदू असलेल्या पर्यटकांवर पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांच्या माध्यमातून भ्याड हल्ला करण्यात आला. त्याच्यामध्ये 26 भारतीय पर्यटक त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि आपण बघितलं असेल की अतिशय नियोजन
हॅलो, आपणा सर्वांना नम्र विनंती आहे.
आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भारतीय सैन्याने अतिशय नियोजनपूर्ण पद्धतीने पाकिस्तानला त्याचा धडा शिकवलेला आहे. अनेक अतिरेक्यांचे पाकिस्तान मधील अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. अनेक अतिरेक्यांना त्या ठिकाणी ठार करण्यात आलेला आहे आणि भविष्यामध्ये जर परत अशी चूक पाकिस्तानने केली तर त्याचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धडा शिकवला जाईल, हा संदेश आपल्या देशाने, आपल्या सैनिकांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि एक चुणूक जगाच्या पाठीवर आपल्या सैन्याने त्या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आणि म्हणून या सैनिकांच्या प्रती आदर व्यक्त करणं, आपल्या देशाचे प्रधानमंत्री महोदयांनी, मोदी साहेबांनी घेतलेल्या निर्णयाचं समर्थन करणं, यासाठी आज मालेगाववासियांच्या वतीने ही तिरंगा रॅली आयोजित करण्यात आलेली होती. सर्व देशभक्त, जाती धर्माचे, सर्व पक्षांचे लोक यामध्ये समावेश झालेले होते. त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
वंदे वंदे वंदे, जय जवान.
RD mobile म्हणजेच मालेगावात नाशिक जिल्ह्यातील भव्य दिव्य RD मार्केटच अवतरले आहे. अगदी सॅमसंग, OnePlus, Oppo, Vivo, Jio सर्व प्रकारचे नामांकित कंपनीचे मोबाईल उपलब्ध. एवढंच नव्हे तर pen drive, memory card, screen guard, selfie stick आणि बरेच काही व मोबाईल रिपेअरिंग सुद्धा. गोल्डन प्लाझा, छत्रपती शिवाजी महाराज, शिवतीर्थ जवळ, मालेगाव.